मी आज एक छोटासा छोटासा तुमच्या दृष्टिकोनातून, पण माझ्या दृष्टिकोनातून लय मोठा चॅलेंज स्वीकारत आहे. तर कोणता तो सॉरी चॅलेंज, तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत राहा, मग तुम्हाला काय चॅलेंज आहे ते तुम्हाला दिसणारच आहे. तर नमस्कार मंडळी, कशात सर्व मजेतच ना? तर मजेतच राहा. मी आहे माधुरी, Madhuri fashion design तुमचे स्वागत आहे. तर चला तर मग मी कोणते चॅलेंज, मी तसे तर थोडे छोटे मोठे चॅलेंज स्वीकारत असते. तर ते कोणते चॅलेंज म्हटलं तर माझ्या ब्युटीकविषयी, म्हणजे म्हटलं तर कपड्याविषयी, शिलाईविषयी. मला दुसरं फारसं काही जमत नाही, पण बुटीकचे कामं थोडंफार माझ्यामध्ये आहे, कला देवाने दिली मला, तर मी स्वीकारत असते. तर माझ्या कस्टमरांनी आज मला, आज नाही 2-3 दिवसाच्या आधी 5 ब्लाऊज दिला. त्याच्यामधून सर्व ऑनलाईन फोटो किंवा मोबाईलवरून फोटो दाखवून मला व्हॉट्सअप पाठवले. ह्या त्या डिझाईनचे मला ब्लाऊज शिवायचे होते. तर ज्याच्यामधले मला 2 ब्लाऊज शिवायचे आले झाले, शिवून झाले आहेत आणि एक त्याच्यातला एक ब्लाऊज मी 2 ब्लाऊजमधून एक ब्लाऊज मी तुम्हाला दाखवत आहे. म्हणजे छोटे मोठे मला तर आता थोडंफार भरपूर काही थोडं जमते, पण आधी तर मी नेमका साधा ब्लाऊज आणि कटोरी ब्लाऊज हे दोनच ब्लाऊज शिकली. आणि त्याच्यानंतर मी साधं सिंपल सलवार शिकली. त्याच्यामध्ये ना चुडी पायजामा शिकली, ना पटियाला शिकली, ना प्रिन्सेस कट ब्लाऊज शिकली, कोणताच नाही शिकली. तरी पण कस्टमरांचे चॅलेंज स्वीकारल्यामुळे मला भरपूर काही येत आहे. आता मी तर फॅशन डिझाईनचा कोर्स जॉईन केलेली आहे, त्यात काही डाऊट नाही. ते मला थोडं तर असं काही मला येते, पण एकदम परफेक्ट आल्या पाहिजे म्हणून मी फॅशन डिझाईन कोर्स चालू केली आहे. पण सध्या तरी ब्लाऊजपर्यंत तो कोर्स यायलाच आहे. सध्या माझ्या फॅशन डिझाईनच्या कोर्समध्ये काय आलेलं आहे, पहिले फार्मर पॅन्टची कटिंग शिकवला, स्टिचिंग शिकवलं, त्यानंतर लेडीज शर्ट कटिंग स्टिचिंग. आता त्याच्यानंतरमध्ये अम्ब्रेला कली, सॉरी अम्ब्रेला लाचा त्याची कटिंग शिकवला आणि त्याची स्टिचिंग शिकवला. त्याला नेमके 5 दिवस लागले, म्हणजे भरपूर वेळ घेतात सर. थोडे थोडे छोट्या मोठ्या गोष्टी शिकवून सांगतात, त्यामुळे त्याला ड्रेसला 5 दिवस लागले. आणि दुसरा लेहंगा स्टार्ट केला आज, त्यात तो घेतला आहे कलीवाला लेहंगा. म्हणजे आपल्याला ॲडव्हान्स क्लास घेता येते, तर छोट्या मोठ्या माहिती ॲडव्हान्स आहे, पण एकदम छान माहिती सांगतात. तर मी आज कोणताच बघा, हे गोष्टी तुम्ही बाजूला राहू द्या, मी तुम्हाला आपल्या चॅलेंज सांगते. तर माझ्याच कस्टमरने एक ब्लाऊज दिला, दुसरा हा 5 ब्लाऊजमध्ये 2 ब्लाऊज शिवते, त्याच्यामधला हा एक ब्लाऊज आहे, तो पण ब्लाऊज मी तुम्हाला दाखवीन. त्याच्यातली ही डिझाईन मला त्यांनी मोबाईल थ्रू दाखवली. कशी मोबाईलची डिझाईन असते ना, ती एकदम परफेक्ट सुंदर दिसायला सुरेख असते, पण आपल्या स्टिचिंग त्या ब्लाऊजची तेवढी दिसत नाही, पण घालल्यानंतर ते खूप छान दिसते. तर अशाच ब्लाऊजचे स्टिच त्यांनी मला दिला आहे व्हिडिओमध्ये की आपण पाठीवर ती कस्टमरने आलाच आहे, पण मग विसरून जाते मी ब्लाऊजचे फोटो काढायला, त्यामुळे मी दाखवत आणि कोणते कस्टमर काढू देत कोणते नाही देत अंगावरून, मी म्हणून तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, हा ब्लाऊज आहे. इथं बटन राहणार आहे, सो बटन, याला I hook व्हायलाच आहे. इथं सो बटन राहील. आणि केली होती तेव्हापासून माझी बुटीक पण छान चालत आहे. मला तरी हरकत नाही. मी आधीच येत होतं मला, पण कसं प्रॉपरली आलं ना, दिमाग लावायची तेवढी गरज नसते शिकल्यानंतर, त्यामुळे मी तो कोर्स शिकले आहे. तर मला एका लेडीजनं पाच ब्लाऊज दिलं, ते नेहमीच देते माझ्याकडे शिवायला, पण तिला आता बाळ झाला होता ना, त्यामुळे तिच्या बारशाचा ब्लाऊज शिवली मी. त्या बारसाचा ब्लाऊज तिला एवढा पसंत आला, तिच्याबरोबर दुसऱ्या लेडीजसुद्धा पसंत. म्हणजे आपण लेडीज गेलो तर आपण कुठं पाहणार आहे, एक तर दागिन्यावर पाहतो, नाहीतर आपल्या कपड्यावर पाहतो. मग ह्या बाईचा ब्लाऊज कसा आहे, कशी डिझाईन आहे, तिनं कुठं शिवला, हे जास्त माहिती घेत असते. त्यामुळे आपण कोणत्याही कस्टमरचा ब्लाऊज शिवून देत असताना बिगनर लोकांना मी सांगते खास करून ह्याच गोष्टीचा लक्ष द्यायचा, फिनिशिंगकडे आणि डिझाईनकडे खास करून लक्ष द्यायचं. फिनिशिंग असली तर आपण कुठेही गेलो, अंदरमध्ये शिवत असलो, घरामध्ये एकदम अंदर गल्लीमध्ये कुठं तरी, तर आपल्याकडे कस्टमर येतात, हे मला हमखास माहीत आहे. मी इथं कधी ना या शहरामध्ये कधीच आले नव्हते पहिले पण नेमक्या 2 महिन्यामध्ये माझे कस्टमर जमले. आता मला कुठंच भटकावं लागत नाही, 2 दिवस जरी गेले तर माझ्या कस्टमरचे पुरीच असतात. ठीक आहे, तर मी तुम्हाला सांगितले, मला एका कस्टमरने 5 ब्लाऊज, त्याच्यामध्ये 2 ब्लाऊज शिवले, 2 ब्लाऊजमधून एक ब्लाऊज तुम्हाला दाखवते मी. हा ब्लाऊज आहे कस्टमरांचा, हा आहे प्रिन्सेस ब्लाऊज, छान बसतो प्रिन्सेस ब्लाऊज. आणि कुणी इथून टक्स देतात, इथून मी पण देते कधी कधी, पण मी आता ह्यावेळेस दिली नाही. हा ब्लाऊज आहे, मागची डिझाईन आहे ही. हा बघा, इथं राहणार आहे, सॉरी इथं राहणार आहे सो बटन इथं. तेव्हा अजून काच बटन वगैरे झालं नाही. मी तिथं व्हिडिओ काढते ना, खूप रोडावर असल्यामुळे गाड्यांचा खूप आवाज येत असते, त्यामुळे मी घरी आणली ब्लाऊज व्हिडिओ काढायला. आणि हे आहेत त्यांचे कसे पाठी कमरेच्या भागाला हे लटकन आहेत. मी तशी जे फोटो पाठवला ते फोटो मी थंबनेलमध्ये लावून टाकीन. तुम्हाला माझ्याकडून जमला की नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. नाही जमला तर मी नेक्स्ट वेळेस चांगला प्रयत्न करीन. काही असं हे नाही आहे, मी अशी आपली तारीफ करत नाही, पण मी प्रयत्न केली शिवण्याचा. बघा, हा तो ब्लाऊज आहे.
हा तो ब्लाऊज आहे. त्याच्यामध्ये इथं राहणाऱ्या सो बटन आणि इथं हे आहेत लटकन, नॉट लावले इथं, त्यांना पसंत होते. खरंच घातल्यानंतर सुंदर दिसते. आणि कमरेची पट्टी जी थोडीशी उरली होती ती मी इथं लावली आहे मधात. आणि साईडला थोडीशी जॉईंट पट्टी आली आहे, काही हरकत नाही, पण तेवढी शिलाईमध्ये बसली, शिलाईच्या आतमध्ये गेली आहे तेवढं. आणि आहे बलूनचा ब्लाऊज, थोडंसं प्लेट आहे तिथं आणि इकडे पण. आणि आहे पोर्टस ब्लाऊज. ठीक आहे. असं मी छोटं मोठं चॅलेंज स्वीकारत असतं आणि चॅलेंज स्वीकारल्याशिवाय आपण समोर पण जाऊ शकत नाही. होते कधी कधी गलती, आपण त्याला समजावून सांगू शकते आपल्या कस्टमरला. कधी कधी कोणते कोणते कस्टमर असतात थोडेसे इकडे तिकडे, <laughs> पण काही हरकत नाही, होते. कधी कधी गलती पण होते आपल्याकडून, पण समजून घ्यायचं. पण आपण चॅलेंज घ्यायचं, चॅलेंज घेतल्याशिवाय आपण समोर जाऊ शकत नाही. असं म्हटलं की मला जमतच नाही, मी शिवीन की नाही शिवीन, अशानं होत नाही. जोपर्यंत आपण नवीन कपडा शिवण्याचा प्रयत्न करणार नाही तोपर्यंत आपल्याला काहीच होणार नाही, काहीच शिवू शकणार नाही. म्हणून तुम्ही पण छोटे मोठे चॅलेंज स्वीकारत राहा आणि असे माझ्यासारखे कपडे शिवत राहा. जरी नाही जमले तरी चालते.